ए शेवंते असं बोलून कोणीतरी तिला हाक मारतं. हाक मारणारी व्यक्ती त्यांच्या कोठ्यावरचीच मालकीण असते. काय आहे गं गंगामावशी? ती थोडं वैतागून बोलते. कारण रात्रभर तिला त्या सरपंचाने झोपू दिलेलं नसतं. तुला भेटायला कोणीतरी आलेलं आहे, लवकर तयार होऊन घे. गंगामावशी निरोप देऊन निघून जाते. काय वैताग आहे साला, इथे कोणी नीट झोपू पण देत नाही. येतात स्वतःची भूक भागवायला आणि माझी लाल करून जायला. आत्ताच काही वेळापूर्वी झोपलेली शेवंता वैतागून उठते आणि कपाटातून ती हातात आलेली लाल कलरची साडी घेऊन आंघोळीला जाते. कालच्या थकव्यामुळे आता त्राण उरलं नव्हतं म्हणून ती थंड पाण्याची बादली स्वतःच्या अंगावर घेते आणि तोंडावर हात फिरवून ती आपली साडी पटापट नेसून आरशासमोर बसते. नेहमीचं तिचं थोडीशी पावडर लावून, ओठावर नेहमीची भडक लाली, केसांवर माळलेला नेहमीसारखा मोगऱ्याचा गजरा. मुळातच अप्सरा असलेली शेवंता थोडासा मेकअप पण जणू तिच्या सौंदर्यात चार चांद लावायचा. ती आपली कमरेच्या खाली खोचलेली साडी आणि हातात पदर फिरवत दरवाजा खोलून रूमच्या बाहेर येते. बाहेर तिला खाटेवर तो बसलेला. तो एक पंचवीस तीस वर्षांच्या वयाचा माणूस. रंगाने सावळा होता, अंगाने पण ठीकठाक होता. उठून नाही पण चार चौघात दिसेल असं व्यक्तिमत्व होतं ते. ती जाऊन त्याच्या बाजूला बसते आणि त्याचा चेहरा निरखून बघू लागते. त्याच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव नव्हते. शांत आणि निर्विकार भाव त्याच्या चेहऱ्यावर दिसत होते. ती हळूच त्याच्या मांडीवर हात ठेवून तो फिरवू लागते आणि तिच्या या कृतीने तो तिच्याकडे बघत राहतो. जायचं का आतमध्ये? तो तिला विचारतो. एवढी कसली घाई झालीये शेठ? शेवंता त्याला चिडून बोलते. प्लीज चल लवकर, मी आतमध्ये वाट बघतो. असं बोलून तो तिच्या उत्तराची वाट न बघता तिच्या रूममध्ये जातो. आज काय माझं खरं नाही असं, होईल ते बघू असं मनात विचार करत शेवंता तिच्या रूममध्ये जाते आणि दार बंद करते. तो ती आत आल्याबरोबर तिच्या कमरेत हात घालून तिला स्वतःजवळ ओढून घेतो. बेसावध असलेली ती त्याच्या अंगावर जाऊन आदळते. तो तिचे केस गच्च आपल्या हातात पकडून तिचा चेहरा वर पकडतो आणि लालभडक ओठावर आपले ओठ टेकवून तो किस करू लागतो. तो किस करण्यापेक्षा तिच्या ओठांवर राग काढत असतो. ती पण त्याला काही शांत करायचं कष्ट घेत नाही. तिला माहीत होतं त्याचा राग काढायला आणि शांत करायला तो नेहमी तिच्या जवळ येत असतो. तिचे ओठ तो अक्षरशः चावू लागला. आता तर तिला श्वास घ्यायला कमी पडायला लागलं होतं. तेव्हा तिने त्याच्या छातीवर जोर लावून त्याला लांब केलं. तो त्या धक्क्याने सहज दोन पावलंच पाठी गेला आणि त्याने रागात केसांमधून हात फिरवत तो जाऊन तिच्या खाटेवर बसला आणि मोठमोठ्याने श्वास घेऊ लागला. आता आता त्याला परिस्थितीचं भान यायला लागलं. शेवंता खाटेच्या दुसऱ्या बाजूला जाऊन झोपली आणि त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे एकदा नजर टाकून ती आता वरती छताकडे बघू लागली. तो एक नजर तिच्याकडे बघत तिच्या छातीवर डोकं ठेवून तिला कुशीत घेऊन आता स्वतःला शांत करत होता. आपण तिच्यावर नेहमी राग काढतो याचा त्याला नेहमी उशिरा का होईना पश्चात्ताप व्हायचा. त्याने तसं तिच्या छातीवर डोकं ठेवून मान वर करून तिच्याकडे बघितलं तर ती त्याच्याकडेच बघत गालात हसत होती. त्याने हळूच तिच्या साडीचा पदर दूर करत तिच्या दोन्ही उभारामध्ये डोके ठेवून तो तिला घट्ट बिलगून झोपला होता. ती पण त्याला तसेच घट्ट मिठीत मारून त्याच्या केसांवरून मायेचा हात फिरवत होती. हा होता नील. घर त्याचं जणू राजवाडा होता. पण त्याला नेहमी इथे येऊनच काय ती शांती भेटत होती. घरात वडील आणि सावत्र आई होती जी नेहमी त्याला नकोशी होती. कारण ती जरी त्याला माया लावत होती तरी ते फक्त प्रॉपर्टीसाठी करते एवढं त्याला कळत होतं. मग तिच्या अशा स्वभावापासून तो नेहमीच लांब होत होता आणि त्याला तेव्हा जेव्हा केव्हा एकांत पाहिजे असायचा तेव्हा तो त्याच्या प्रेमाकडे येऊन शांत होत होता. हो, शेवंता त्याचं पहिलं प्रेम. जरी त्यांची पहिली भेट एका बारमध्ये झालेली असली तरी तो तिच्या प्रेमात अखंड बुडाला होता. त्याला तर तिच्यासोबत लग्न करायचं होतं. पण शेवंता आपला कोठा आणि आपल्या मर्यादा बाळगूनच त्याच्यासोबत वागायची. तो कित्येकदा बोलायचा की हे सगळं सोडून आपण एकत्र राहूया, तुला कसलीही कमी मी कधीच होऊ देणार नाही. पण शेवंता नेहमीच त्याला बोलायची की बघ राजा, तुला जेवढी शांत शांती पाहिजे तेवढी मी माझ्या कुशीत देऊ शकते. पण या जगाला आपलं प्रेम दिसणार नाही. त्यांना नेहमी मी एक कोठेवाली दिसणार आणि राहणारसुद्धा. म्हणून माझ्यामुळे तुझ्या आयुष्यात अजून त्रास झालेला मला चालणार नाही. तिच्या अशा विचाराने तो नेहमी वैतागायचा. कारण त्याला तिला त्याची राणी बनवायची होती. पण ती नेहमी फक्त त्याची राधा बनून राहायची. आता तर तो लग्नाचा विषय तिच्यासमोर काढायचा नाही. कारण लग्नाचा विषय निघाला की ती त्याच्याशी अशी बोलायची. मध्ये तर तिने त्याला भेटणं सोडून दिलं होतं. गंगामावशीलाही सगळं माहिती होतं. पण तीही शांत राहायची. कारण जाताना तिला नेहमी एक ब्लँक चेक देऊन जायचा. आपल्याला भेटणारी सोन्याचे अंडे देणारी कोंबडी कोण सोडेल? आज काय तमाशा करून आला आहात राजे? असं शेवंता बोलून त्याला तिच्या छातीवर जोरात दाबू लागते. तुला काय करायचंय? तुला तर माझ्यासोबत आयुष्य काढायचं नाही. असं बोलून तो तिच्या ब्लाऊजचे बटण काढू लागतो. शेवटच्या बटणाला तो तिच्याकडे बघतो तर ती त्याच्याकडे बघत असते. मग तो ते बटण काढायचं सोडून थोडासा वरती होऊन तिच्या ओठावर परत स्वतःचे ओठ टेकवतो आणि तिला किस करू लागतो. त्याच्या भेटीसाठी ती नेहमी तडफडत असायची. नाहीतर त्याच्यावर खूप जीव होता तिला. पण वाटायचं त्याने माझ्यासोबत लग्न करून सुखी आयुष्य जगून पण तिला नेहमी आपण वेश्या आहोत. म्हणून ती नेहमी आपल्या मर्यादेत राहायची. तो तिच्या केसांमधला गजरा काढून त्याच्या डाव्या हातात घेतो तशी ती त्याच्याकडे डोळे बारीक करून बघू लागते. तो तिचे केस मोकळे करतो आणि तोच गजरा तिच्या चेहऱ्यावरून फिरवू लागतो. तो त्या गजऱ्याला तिच्या चेहऱ्यावरून फिरवून फिरवून खाली गळ्यापर्यंत आणतो. तिथे पण खेळ केला त्रास देऊ लागतो.
तिने त्याचा एक हात पकडून त्याला आपल्याजवळ ओढून घेते आणि त्याच्या शर्टाच्या बटणासोबत खेळू लागते. काय राजे, आज घरी जायचा इरादा नाही वाटतं? ती गजऱ्यातलं एक फूल काढून त्याच्या तोंडावर प्रेमाने फिरवत बोलते. नाही, आजचा पूर्ण दिवस आणि रात्र आमच्या राणी सरकारांची आहे आणि यासाठी आम्ही खास सुट्टी काढून आलेलो आहोत. तो कांबळे त्याचा बिझनेस सांभाळत होता म्हणून त्याला सुट्टी मिळत होती वेळेत. न खेळ गाणं हे काही नवीन नव्हतं त्याला. जेव्हा जेव्हा तिला भेटायची ओढ लागायची तेव्हा तेव्हा तो तिच्या पीएला सांगून थेट कोठ्याजवळ गाडी आणून ठेवायचा. असं आहे तर मग मला आज तुमच्यासोबत बाहेरच्या दुनियेत फिरायचं आहे. तुमच्या हातात हात घालून पूर्ण दिवस काढायचा आहे. पण हे शक्य नाही म्हणून गप्प बसले. ती तोंड पाडून त्याला बोलते. का, आमच्या सरकारांचा हुकूम असेल आणि तो आम्ही ऐकणार नाही असं कधी होईल का? आजचा पूर्ण दिवस फक्त आपलाच. असं बोलून तो तिला परत आपल्या अंगावर ओढून घेतो आणि तिच्या ओठांना चाखू लागतो. काही वेळाने दोघे उठून तयार होतात. शेवंता आज बाहेर जायचं म्हणून मस्त साधी पण मॉडेलशी साडी नेसते आणि केस मोकळी सोडते. दोघे गंगामावशीला विचारून तिची परमिशन घेऊन बाहेर पडतात. पण बाहेर पडायच्या अगोदर दोघेपण आपल्या चेहऱ्याला मास्क लावतात कारण जरी त्यांना प्रेम करायची बंदी नसली तरी लोकांच्या नजरेत त्यांना यायचं नव्हतं. नीलच्या पीएला माहिती असल्यामुळे तो त्यांची आजच्या दिवसाची फिरायची तयारी चोख व्यवस्था करून ठेवतो. दोघे गाडीत बसतात. तीही मस्त त्याला बिलगून बसली होती. खूप दिवसांनी जणू ती बाहेरची दुनिया बघत होती. तिला समुद्रकिनारी आवडतं म्हणून तो तिला मुंबईच्या मरीन ड्राईव्हला घेऊन निघाला होता. ती पण खूप दिवसांनी बाहेर आल्यामुळे बाहेरचे मोठे मोठे बिल्डिंग, सागरी किनारा सर्व काही नव्याने अनुभवते. चेहऱ्यावरती मिलियन डॉलरची स्माईल आली होती आणि तो परत तिच्यावर फिदा झाला होता. तिच्या ह्याच स्माईलसाठी त्याने आज दिवसभर प्लॅन केला होता. नाहीतर त्याला बाहेर जायची अजिबात इच्छा नसायची. तिच्या खुशीत फक्त आपल्याला सामावून घ्यायचं एवढंच त्याला माहीत होतं. पण तिने पहिल्यांदा आपल्याकडे काही मागितलं म्हणूनच. त्याचा हट्ट होता की तिला सगळा आनंद मिळावा. अर्ध्या एक तासाने त्यांची गाडी मरीन ड्राईव्ह इथे थांबली. कट्ट्यावर खूप सारे कपल बसले होते. कोणाचे चुंबन चालू होतं तर कोण एकमेकांच्या गळ्यात हात घालून बसले होते तर काही वयस्कर माणसं आपल्या जोडीदारासोबत तिथे व्यक्त होण्यासाठी आली होती. तो तिला गाडीच्या बाहेर आणून तिचा हात पकडून तो मरीन लाईनच्या कट्ट्यावर जाऊन बसतो आणि ती पण समोर येणाऱ्या सागरी लाटा बघून आनंद व्यक्त करते. ती तशी परमिशन काढून खाली समुद्रात जायला त्याला म्हणते. तो पण तिच्या आनंदासाठी खाली उतरतो. किती सुंदर आहे ना हा सागरी किनारा, लांब, स्वच्छ. ती पाण्यात आपले पाय सोडून त्या पाण्यासोबत खेळू लागते. तो पण तिचं हे लहान मुलाचं वागणं बघून खुश होतो. ती त्याला पण आपली साडी सावरत एका हाताने खेचते आणि आता दोघे त्या पाण्यामध्ये लहान मुलांसारखे खेळत होते. एकमेकांच्या अंगावर पाणी उडवत होते. काही वेळ तिथे घालवून दोघे तिथल्या एका स्टॉलवर जाऊन बसतात. पीएने बंदोबस्त केल्यामुळे ते लोक कोणाच्या नजरेत येणार नाही अशा जागेवर जाऊन कड्याला बसतात. तुझ्यासाठी बनवलाय सांगितलं होतं. आणि ती मनसोक्त आनंद घेत.
होती. दोघे खात असताना अचानक तिचं लक्ष दूर उभ्या असलेल्या बाप लेकीवर जातं. तो बाप त्याच्या लेकीला खांद्यावर बसवून पाण्यात फिरवत होता. त्या दोघांना आनंदात बघून का कोणास ठाऊक पण तिच्या डोळ्यात आसवांनी गर्दी केली होती आणि गर्दी तिने त्याच्या नकळत पुसली होती. आता पुढचा काय प्लॅन आहे राजे? असं बोलून ती स्वतःचा बर्फाचा गोळा त्याच्यासमोर धरते. मज्जा करायची पुढे, फक्त मनसोक्त आनंद घे. असं बोलून तो तोच गोळा तिच्यापुढे करतो आणि ती पण हसत तो खाऊ लागते. काही वेळाने दोघे तिथून निघून एका सिनेमा हॉलच्या बाहेर थांबतात. तिथे ऑलरेडी नीलच्या असिस्टंटने त्या दोघांसाठी पूर्ण एक लाईन थिएटरची बुक केली होती. दोघे मस्त आरामात जाऊन कोपऱ्यात बसतात आणि समोर सिनेमा चालू होतो. शेवंता पहिल्यांदा आल्यामुळे ती थोडी अस्वस्थ होते पण ती तिला तो तिला व्यवस्थित सांभाळून घेतो. तो तिला आपल्या मिठीमध्ये घेऊन सिनेमाचा आनंद घेत होता. ती एवढी गुंतली होती की तिचं लक्ष नव्हतं पण तो तर पिक्चर सोडून फक्त तिच्यात गुंतला होता. तो तिच्या चेहऱ्यावर आलेली एक नटखट बट त्याच्या एका हाताने तिच्या केसांमागे सारतो तसा तिच्या अंगावर सर्रकन एक काटा येतो. ती त्याच्याकडे डोळे मोठे करून गप्प बसायला सांगते पण गप्प बसेल तो नील कसला? तो हळूच तिच्या कानावरती फुंकर मारतो तशी ती त्याला दूर करू लागते. तो परत तिला जवळ ओढतो आणि तिच्या कपाळावर किस करतो. ती पण मग हसत त्याला बिलगून पिक्चरचा आनंद घेऊ लागते. तो हळूच त्याचा हात तिच्या मांडीवरून फिरवू लागतो तशी ती तो हात बाजूला सरकवते. गप्प बसा ना, मला पिक्चर बघू द्या. शेवंता थोडी चिडून त्याला बोलते पण मनातून तिला त्याचा स्पर्श हवाहवासा वाटत होता. तो तिला इग्नोर करत परत तिच्या मांडीवर हात ठेवतो आणि तोच हात हळूहळू तिच्या पदरावरती नेऊन तिच्या पदरात लपलेल्या पोटावरती ठेवतो आणि तिला जवळ ओढून तिच्या ओठांवर बोट ठेवतो आणि शांत होण्यासाठी डोळ्यांनी सांगतो. ती त्याच्याकडे डोळे मोठे करून बघते आणि लांब होण्यासाठी धडपड करू लागते तसा तो ओठांवरचं बोट काढून स्वतःचे ओठ ठेवतो. तिला हळूहळू शांत करू लागतो. काही वेळाने ती पण त्याला तेवढाच प्रतिसाद द्यायला लागते तसा तो उत्तेजित होऊन तिच्या पदरामध्ये हात घालतो आणि तिच्या उभारांना आपल्या हाताने दाबू लागतो. ती पण त्याच्या त्या कृतीने उत्तेजित होते. त्याच्या केसांना हाताने ओढू लागते. मग तो तिचे ओठ सोडून तिच्या मानेत तोंड घालतो आणि तिथे तिला लव्ह बाईट देतो आणि त्याचे हात तिच्या आता पाठीवरती फिरू लागतात. स्लीव्हलेस ब्लाऊजमुळे अर्ध्याहून जास्त उघडा तो हात हाताने स्पर्श करू लागला होता. त्याच्या रंगात आलेला खेळ अचानक लाईट लागली तिथेच तो थांबला. तसं दोघे एकमेकांना सोडून व्यवस्थित अवस्था करून तिथून निघून बाहेर येतात. तुम्हाला थोडा पण धीर नाही धरवत का कुठे पण चालू होता? शेवंता त्याला थोडंसं रागवत बोलली. तुझ्यासारखी अप्सरा सोबत असल्यावर कसा धरवेल? असं बोलून तो तिला कमरेत हात घालून जवळ करतो पण ती त्याचे इरादे बघूनच लांब होते. दोघे परत गाडीत येऊन बसतात आणि आता नीलने तिच्यासाठी स्पेशल डिनर प्लॅन केलेला असतो तर आता ते तिकडेच निघाले होते. अर्ध्या एक तासाने दोघेजण एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये.
पोहोचतात. तिथे त्याने तिच्यासाठी प्रायव्हेट केबिन बुक केलेली असते. दोघे तिथे जाऊन पहिले फ्रेश होतात. मग तो तिच्यासाठी आणलेला एक गिफ्ट बॉक्स तिच्यापुढे ठेवतो. ती पण तो उघडून बघते तर त्यात सुंदरसा लाँग गाऊन असतो. अहो पण मला अशा कपड्यांची सवय नाही आहे. शेवंता असा कपडे सवय नसल्यामुळेही थोडं नर्व्हस फील करते. तुला जर ह्या कपड्यांमध्ये अनकम्फर्टेबल वाटत असेल तर तू हे नको घालू. मला फक्त तुला ह्यात बघायचं होतं म्हणून मी आणला होता. पण तू कशीही असलीस तरी मला नेहमीच अप्सरेपेक्षा कमी वाटत नाही. असं बोलून तो बॉक्स बाजूला ठेवतो आणि एक फोन अटेंड करायला म्हणून गॅलरीत जातो. पंधरा वीस मिनिटं बोलल्यानंतर तो परत आपल्या टेबलवरती येऊन बसतो तर तिथे शेवंता नसते. त्याला वाटतं वॉशरूममध्ये गेली आहे म्हणून तो लक्ष न देता मोबाईलमध्ये काहीतरी करत असतो. तर थोड्या वेळाने कसल्यातरी आवाजाने तो वरती बघतो तर थोडं शॉक होऊन होऊनच शेवंताचं नवीन रूप बघत असतो. रेड लाँग गाऊनमध्ये शेवंताचा लूक अजून खुलून आला होता. मुळात सुंदर होऊन जन्मलेल्या शेवंताला मॉडर्न लूक अजूनच सुंदर वाटत होता. सिंपल असूनही ती अप्सरा भासत होती. नील हळूच उठून तिच्या जवळ जातो आणि तिच्या दोन्ही खांद्यांना पकडून तो तिला आपल्या मिठीत सामावून घेतो. शेवंता, तू खूप म्हणजे खूपच सुंदर दिसत आहे. मी माझ्या आयुष्यात आईनंतर इतकी सुंदर बाई बघितली असेल तर ती म्हणजे फक्त नि फक्त तू आहेस. असं बोलून तो तिच्या कपाळावर एक दीर्घ चुंबन घेतो. ती पण त्याच्या मिठीत स्वतःला झोकून देते. चल जेवण करून घेऊया, अजून आपली खूप कामं खोळंबली आहेत. असं बोलून तो खट्याळ हसत तिला डोळा मारतो. ती पण लाजून आपल्या जागेवर जाऊन बसते. नीलने आज सगळं तिच्या आवडीचं जेवण मागवलं होतं. त्याने तिच्या आवडीनिवडी जपल्या आहेत हे बघून ती मनातून खूप सुखावून जाते. दोघे मस्त जेवण करतात आणि तिथून कोठ्यावर जायला निघतात. काही वेळाने गाडी कोठ्याच्या बाहेर येऊन थांबते तशी दोघे आतमध्ये जायला लागतात. गंगामावशी दोघांची पण वाट बघत थांबली होती. तो डायरेक्ट येऊन शेवंताच्या रूममध्ये जातो तर शेवंता गंगामावशीसोबत काहीतरी बोलायला म्हणून थांबते. दहा पंधरा मिनिटांनी शेवंता पण आपल्या रूममध्ये येते तर तो मोबाईलवरती कोणाशी तर बोलत होता. तो बोलत थांबला होता. मग ती पण जाऊन थोडं फ्रेश होते आणि त्याच्या पाठी जाऊन उभी राहते आणि त्याला पाठीमागून मिठी मारते. तो फोनवर बोलता बोलता तो तिचे हात हातात घेतो आणि फोनवर बोलू लागतो. शेवंता हळूच पुढे टाकलेले हात त्याच्या शर्टच्या बटणांच्या जवळ नेते आणि वरचे दोन बटणं काढून त्याच्या छातीवर हात फिरवू लागते. तिच्या या कृतीने तो डिस्ट्रॅक्ट होऊ लागतो तसं तो तिचा हात बाजूला करतो आणि तिला डोळ्यांनी शांत रहा. असं बोलतो पण तिला अजून त्याची मजा घ्यायची होती म्हणून तिने पुन्हा त्याच्या छातीवर हात ठेवले. फोन करतो तुम्हाला असं बोलून तो फोन ठेवतो. आता तिला काय पाहिजे म्हणून तो फोन टेबलवर ठेवतो आणि तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो. काय मॅडम, आज तर खूप रंगात आलेल्या दिसतायत. तो तिचे केस कुरवाळत बोलतो. तुमच्याजवळ लाडात येणार नाही तर कोणाजवळ येणार? असं बोलून त्याने त्याचे उरलेले शर्टचं बटण काढू लागते.
तो पण तिच्या मानेत नाक घालून तिच्या स्त्रीगंधाचा सुगंध स्वतःच्या नाकात ओढून घेतो. तो हळूच तिच्या कानांच्या पाकळ्या ओठात घेऊन जीभ फिरवतो तशी ती त्याला धक्का मारून बेडच्या दुसऱ्या बाजूला येऊन बसते. तसा तो पण तिच्या बाजूला येऊन बसतो आणि हळूच तिच्या गाऊनची पाठून चैन खाली करतो. तशी ती उठून जायला लागते तर तो तिला आपल्या मांडीवर बसवून घेतो आणि तिच्या पोटावर आपले हात ठेवतो आणि दाताने तिचा गाऊन खाली करतो आणि तिच्या पाठीवर चुंबनाचा वर्षाव करू लागतो. मधुरच तिच्या पाठीवर दाताने चावा घेतो तशी ती पण त्याच्या गळ्यात हात घालून त्याच्या ओठांना आपल्या ओठात घेऊन त्याच्या ओठांना अक्षरशः चावू लागते तर त्याचे हात तिच्या पाठीवर न हळूहळू फिरत आता तो तिला तसाच उचलून घेतो आणि बेडवर व्यवस्थित झोपवतो आणि खांद्यावरून तिचा गाऊन खाली खाली करू लागतो. तो गाऊन काढून एका बाजूला फेकून देतो. आता ती फक्त तिच्या अंतर्वस्त्रात होती. तो आपल्या अंगावरचा शर्ट काढून तिच्या बाजूला झोपून जातो. आता दोघांच्या अंगावर मोजकेच कपडे होते. आता तो तिच्या बाजूला झोपून जातो आणि तिच्या चेहऱ्यावर आपला हात फिरवू लागतो. ती पण त्याच्या स्पर्शाने अंग शहारते. तो हळूच तिच्या बोटावरून ते तिच्या खांद्यावर हाताने स्पर्श करू लागतो. हळू तिच्या ब्राच्या पट्टीसोबत खेळू लागतो. तो हळूच तिच्या उजव्या पट्टी बाजूला करून तिथे आपली जीभ फिरवू लागतो. हळूच खाली येऊन तो तिच्या एका उभारावरून स्वतःची जीभ फिरवून दुसऱ्या बाजूला लागतो तशी ती हुंकार सोडत असते. तो हळूच एक हाताने तिच्या ब्राची पट्टी काढतो आणि तिच्या दोन्ही उभारांना मोकळं करतो. तो हळूच तिच्या खाली सपाट पोटावर येऊन तिच्या बेंबीत आपल्या जिभेची लाळ सोडतो आणि तिच्या पोटावरून आपले ओठ खेळवू लागतो. परत वरती येऊन तो तिच्या ओठावर ओठ टेकवतो आणि तिला किस करू लागतो. त्याचे ओठ तिच्या ओठांमध्ये गुंतलेले असतात. थोडावेळ ओठांचा रस चाखून झाल्यावर तो खाली खाली येतो तिच्या पॅन्टीवरून हात फिरवू लागतो. तिला उत्तेजित करण्यासाठी तिच्या पॅन्टीवर आपल्या ओठांचे मोहर सोडत असतो. आता तो स्वतःचे पण उरलेले कपडे काढून बाजूला फेकतो आणि तिला पण पूर्ण नग्न करून टाकतो. आता दोघं एकाच बेडवर एकमेकांसमोर निवस्त्र होते.